नमस्कार मंडळी, रामराम. Welcome back to my new blog. आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की पोटावरची आणि पाठीवरची चरबी कमी करण्यासाठी काय करायचं आणि अगदी घरगुती पद्धतीने कशी कमी करायची आणि अगदी मेणासारखी जी पोटावरची आणि पाठीवरची आपल्या कमरेजवळची जी चरबी आहे ती मेणासारखी वितळते. आणि त्यासाठी एक स्पेशल सिक्रेट ड्रिंक आहे, ते कोणतं ते मी सांगेन तुम्हाला. आणि व्यायाम न करतासुद्धा हे जर तुम्ही ड्रिंक घेतला फक्त, तर यामुळे तुमच्या 2 कॅलरीज आपोआपच बर्न होणार आहेत. आता इथे मी सकाळी 6 वाजता उठलेले आहे. आता इथे पाण्याची बॉटल भरून घेते व्यायाम करण्यासाठी, म्हणजे व्यायाम करता करता अधेमध्ये पाणी पिण्यासाठी. आणि जरी पाणी नाही पिलं तरी आहे अशी बॉटल निलेश त्यांच्या कामावर जाताना घेऊन जातील. ठीक आहे. आता इथे मी 1 कप पाणी घेतलेलं आहे आणि ते गरम करण्यासाठी ठेवलं आहे. पाण्याला उकळी आल्यानंतर आता त्यामध्ये जी सिक्रेट म्हणजे सगळ्यांच्या घरी असणारी ती म्हणजे कॉफी. आणि कॉफीमध्ये काहीही घालायचं नाही आहे आपल्याला, दूध साखर काहीही ॲड करायचं नाही आहे. आता जो छोटा चमचा आहे तुम्ही बघू शकताय, या छोट्या चमचाने मी 1 चमचा कॉफी घेतलेली आहे. आता तुम्ही 1 चमचा घेऊ शकताय, 1.5 चमचा घेऊ शकताय, पण हे लक्षात ठेवा कॉफीमध्ये कॅफेन असतं आणि तुम्हाला झोपेचा प्रॉब्लेम येऊ शकतो. त्यामुळे 6 तास आधी, म्हणजे ज्यावेळेला आपण झोपतो, झोपण्याच्या आधी 6 तास कॉफी घ्यायची. आता दुसरी गोष्ट म्हणजे उठल्याबरोबर सकाळी आधी गरम पाणी प्यायचं 1 ग्लास आणि त्यानंतर अर्ध्या तासाने व्यायाम करायच्या आधी अर्धा तास आणि गरम पाणी प्यायल्यानंतर अर्ध्या तासांनी ही जी कॉफी आहे ती घ्यायची. आणि ब्लॅक कॉफी, त्यामध्ये आपल्याला साखर घालायची नाही आहे, दूध घालायचं नाही आहे, फक्त पाणी उकळून घ्यायची आणि कॉफी जी आहे ती याच पद्धतीने घ्यायची. ठीक आहे. आता 1 कप कॉफी भरून तुम्ही जर घेतला तर तुमच्या आपोआपच 2 कॅलरीज बर्न होणार आहेत. 2 कॅलरीज म्हणजे तुम्ही ज्या वेळेला अर्धी बर्फी खाताय खव्याची किंवा पेढा अर्धा खाताय तर त्यातून आपल्याला 10 ते 12 कॅलरीज मिळतात, पण 2 कॅलरीज आपल्या बर्न होतील, म्हणजे इतकं मी अंदाजे तुम्हाला सांगितलेलं आहे. ठीक आहे. आता हा जो मी व्यायाम प्रकार करते हा बेस्ट आहे. यामुळे पोटावरची आणि जी आपल्या कमरेच्या बाजूला जी चरबी साचलेली आहे तर ती वितळण्यासारखी, म्हणजे लिटरली मेणासारखी वितळते. पण तुम्हाला रोज 20 ते 30 मिनिट अर्धा तास स्वतःला द्यायचा आहे आणि व्यायाम करायचा आहे. आणि व्यायाम सकाळी पहाटेच केला पाहिजे, संध्याकाळीच केला पाहिजे अजिबात नाही. व्यायाम तुम्ही कधीही करू शकताय दिवसामध्ये. जेवणाच्या आधी करा, जेवून झाल्यानंतर 2 ते 3 तासांनी व्यायाम केला तरीही चालेल, काहीही प्रॉब्लेम नाही आहे. आता हे सगळे जे व्यायाम प्रकार आहेत, खास करून पोटावरची आणि कमरेवरची जी चरबी आहे ती वितळण्यासाठी, ती कमी येण्यासाठी आणि बॉडी शेपमध्ये येण्यासाठी हे जे सगळे व्यायाम प्रकार मी इथे सगळे मेन्शन केलेले आहेत, तुम्ही बघू शकताय.
आणि इथे लकी नेहमीप्रमाणे लकी म्हणते की नक्की या बाईचं चाललेलं काय आहे. तर आता तुम्ही म्हणाल, तू तर बारीक आहेस, तुला तर व्यायाम करायची गरज नाही आहे. पण माझं वजन खरंच वाढलेलं आहे, 55 किलो आहे आणि माझ्या उंचीच्या मानाने 55 किलो हे वजन योग्य आहे. पण ॲक्च्युली जे आपले जुने ड्रेस, आपल्या आवडीचे, अगदी <laughs> जीवाभावाचे, ते मला नाहीत बसत आहे ड्रेस आणि त्या ड्रेस बसण्यासाठी मी माझं वजन कमी मला करायचं आहे आणि 50 किलो वजन योग्य आहे. आता हे जितके सगळे व्यायाम प्रकार आहेत ते सगळे मी तुम्हाला सांगितलेले आहे. आपली जी मांडीची चरबी असते, आपल्या पायांची चरबी असते, पोटाची आणि आपल्या कमरेची चरबी, ठीक आहे. तर हे सगळं कमी होण्यासाठी हे जे व्यायाम प्रकार आहेत ते बेस्ट आहेत. आता आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, वजन कमी करायचं म्हटल्यावरती गोड खाऊन चालत नाही. आता गोड का खायचं नसतं हे मी तुम्हाला सांगते. तर गोड खाल्ल्यानंतर आता सगळ्यांनाच माहिती आहे, गोड पदार्थ करायचे म्हटल्यानंतर गूळ आणि साखर या दोन्हीचाही वापर होतो. पण गूळ जसा पचायला हलका आहे, त्यामुळे पचन चांगलं होतं आणि आपल्या शरीरासाठी चांगलं आहे. त्याच्याच उलट साखर जी आहे आपल्या शरीरासाठी अजिबात चांगली नाही आहे, कारण साखरेचे जे पदार्थ आहेत ते पचण्यासाठी आपल्याला खूप जास्त वेळ लागतो आणि काही काही वेळेला ते पचतही नाही आणि त्याचं रूपांतर फॅटमध्ये होतं. फॅट आणि ट्रान्सफॅट आणि त्यामध्ये फरक आहे हे लक्षात ठेवा. आता जे फॅट आहे ते तर आपण पटकन कमी करू शकतो, पण जे ट्रान्सफॅट आहे, जसं की आपण तुपामध्ये, तेलामध्ये तळलेले पदार्थ, जास्तीत जास्त गोड पदार्थ, चहा, कॉफी, म्हणजे दुधाची चहा आणि दुधाची कॉफी, या सगळ्यामुळे जास्तीत जास्त वजन वाढतं आणि कमी करण्यासाठी आपल्याला खूप जास्त मेहनत, कसरत करावी लागते. आता अति जास्त तेलकट खाल्ल्यानंतर वजन वाढतं का? वाढतं, पण मी म्हटल्याप्रमाणे फॅट आणि ट्रान्सफॅट यामध्ये खूप जास्त फरक आहे. जसं की बेकरीचे जे प्रोडक्ट्स आहेत ते खाल्ल्यानंतर आपलं वजन पटकन वाढतं, कारण त्यामध्ये ट्रान्सफॅट असतं आणि आपलं वजन वाढण्यास म्हणजे जास्त मदत होते. आता घरी बनवलेले बिस्किट, केक, डोनट्स, मफिन्स वगैरे या सगळ्या गोष्टी आपण इझिली खाऊ शकतो, कारण आपण ऑफकोर्स आपल्या हेल्थची काळजी घेऊन त्या सगळ्या गोष्टी बनवणार आणि महत्त्वाचं म्हणजे त्यामध्ये आपण बटर किंवा तुपाचा वापर करणार. पण बाहेर जे वापरलं जातं, पाम ऑइल वापरलं जातं आणि मार्गरीनसारख्या गोष्टी वापरल्या जातात. आता मार्गरीनमुळे काय होतं की मी सांगितल्याप्रमाणे लठ्ठपणा येतो ॲक्च्युली आपल्याला. तर या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवून तुम्ही आहे हे डाएट फॉलो करू शकताय. घरचं जेवण जेवून, black coffee, black tea without sugar घेऊन तुम्ही सगळ्या गोष्टी ज्या आहेत मॅनेज करू शकताय आणि तुमची जी फिजिकल, काय म्हणतात त्याला, आपली जी तब्येत आहे आणि मेंटलीसुद्धा फिट राहू शकताय, काहीही प्रॉब्लेम नाही. ठीक आहे, तर इथे मी चपात्या केल्या होत्या निलेशच्या डब्याला आणि इतकी सगळी माकडं आली होती. मग निलेशला बोलले की सगळ्यांना <laughs> अर्धी अर्धी चतकोर चतकोर जी चपाती आहे ती द्या. आणि इथे आम्ही आमचं दुपटं उन्हात घातलेलं आहे, थोडंसं ओलं झालं होतं, त्यावरती पाणी सांडलं होतं. आणि वरण्या आणि वांग्याची भाजी केली होती, त्याला स्मोकी फ्लेवर दिला होता. आता इथे निलेशचा डब्बा मी भरलेला आहे. त्यानंतर मी आमच्यासाठी भाकरी बनवल्या, कारण दुसरा ऑप्शनच नव्हता. चपाती बनवेपर्यंत वेळ नव्हता. निलेशला बोलले की भाकरी बनवेन मी डब्यासाठी सुद्धा आणि खायला सुद्धा. आणि निलेश इथे जेवायला बसले होते, त्यांचा डब्बा भरला, बॉटल ऑलरेडी भरलेली होती. मी सुद्धा माझं जे जेवण आहे ते जेवून घेतलं आणि मी माझ्या नंतर कामाला लागले. आता इथे उरलेला राईस आणि जी भाकरी होती तीन कोरा, ती संध्याकाळी मला खायला उपयोगी पडेल, तर एका डब्यामध्ये मी काढून ठेवते. आणि राईस पण थोडासा होता, तो मी एका डब्यामध्ये काढला. सगळी भांडी जी आहेत ती रिकामी करून घेतली. आता ही जी आमटी आहे थोडीशी जास्तच झाली यामध्ये, नंतर मी दुसऱ्या वाटीमध्ये ट्रान्सफर केली. आणि इथे सगळी भांडी जी आहेत ती रिकामी करून घेतलीत मी. आणि सकाळची तर नेहमीप्रमाणे घाई गडबड असते, त्यात काही वादच नाही आहे. आणि थोडासा जो गॅस होता फार काही घाण झालेला नव्हता, आदल्या दिवशी रात्री मी क्लीन करून ठेवला होता, तर फक्त ओला कपडा केला आणि या पद्धतीने पुसून घेतला. आणि डाएटसाठी वेगळं काही करायची गरज नाही आहे. हे घरचं जेवण जेवूनसुद्धा तुम्ही तुमचं वजन कमी करू शकताय आणि हा माझा पर्सनल एक्सपिरियन्स आहे. तुम्हाला एक्स्ट्रा माहिती हवी असेल तर डॉक्टर दीक्षित डाएट म्हणून सर्च करा यूट्यूबवरती, तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने ते समजावून सांगतील. अगदी पिझ्झा बर्गर खाऊनसुद्धा तुम्ही तुमचं जे वजन आहे ते कमी करू शकताय. चहा तुम्हाला सुटत नसेल, चहा घेऊनसुद्धा तुम्ही तुमचं वजन कमी करू शकताय, काहीही प्रॉब्लेम नाही. पण आता तुम्ही म्हणाल मला तर वजन कमी करायची गरज नाही आहे, पण मी सांगितल्याप्रमाणे थोडंसं वजन माझं वाढलेलं आहे, तर मला ते कमी करायचं आहे. आणि आणखीन जर तुम्हाला यावरती व्हिडिओ हवे असतील तर कमेंट करून नक्की सांगा, आपण यावरती नक्कीच व्हिडिओ बनवूयात. आता इथे सगळी जी भांडी आहेत मी व्यवस्थित अशी क्लीन करून घेतलीत. आणि इथे तुम्ही बघू शकताय मी कालच नवीन भांडी घेऊन आलेले होते स्टीलची. भाजीसाठी कढई तर आणलेली आहेच, आमटीसाठी आणि राईस बनवण्यासाठी स्टीलची भांडी आणली होती. आणि खरंच म्हणजे छान आहेत आणि त्याचा जो तळ आहे इतका जाड आहे की अजिबात खाली चिकटत नाही किंवा करपत नाही. भाजी असू दे, आमटी असू दे, भात असू दे. आणि घासायला तरी इझी, म्हणजे काहीही प्रॉब्लेम नाही. आणि ॲल्युमिनियमचे कसं थोडंसं कुठे लागलं काय झालं तर त्याचं ते तेलकट आहे फोडणीचं वगैरे थोडंफार राहतं, तर ते घासण्यासाठी खूप म्हणजे वेळ लागतो. पण ही जी भांडी आहेत एक नंबर, म्हणजे मला आवडली आणि त्यामध्ये जेवण करायला एक वेगळीच हाऊस आली मला आणि छान होते. पण स्टीलची भांडी तिन्हीही म्हणजे कढई आणि आता ही जो दोन मी जी पातेली घेतलेली आहेत मला खूप जास्त आवडलीत पर्सनली.
तर इथे माझी सगळी भांडी वगैरे घासून घेते. निलेशसुद्धा आता ते तर व्यायाम करत होते पण ब्लॅक कॉफी घेत नव्हते, ब्लॅक टी घ्यायचे पण शुगर घालून घ्यायचे. त्यानंतर मी त्यांना सांगितलं की आपण कॉफी घेऊयात. कॉफीने काहीही न करता, व्यायाम वगैरे न करता आपोआपच आपल्या 2 कॅलरीज बर्न होतात. आता 2 कॅलरीज बर्न करण्यासाठी तुम्हाला ॲटलिस्ट 5 मिनिट तरी चालावं लागतं. म्हणजे जवळजवळ तुम्हाला 150 ते 200 पावलं चालावी लागतात, त्यावेळेला तुमचे 2 कॅलरी ज्या आहेत त्या बर्न होतात, म्हणजेच काय म्हणतात त्याला, कमी होतात. तर आता निलेशसुद्धा ब्लॅक कॉफी घ्यायला लागलेले आहेत आणि कॉफीने पटकन कॅलरीज बर्न होतात बरं का, आणि पोटावरची चरबी जी आहे तीसुद्धा कमी होण्यास मदत होते. आता इथे माझी भांडी झालेली आहेत, घरातलं उरलं सुरलं सगळं काम मी करून छान मस्त आत्ता बनवलेला व्हिडिओ जो आहे तो एडिट करणार आणि अपलोडिंगला वगैरे लावणार. हे तर माहिती आहेच, जे कॉन्टेंट क्रिएटर आहेत त्यांचं हेच काम असतं की काम झाल्यानंतर काम करत करत शूट करणे आणि काम झाल्यानंतर एडिटिंग, अपलोडिंग या सगळ्या गोष्टी तर येतातच. आणि हा जो व्हिडिओ आहे, हे जे सगळे व्यायाम प्रकार आहेत आणि जे स्पेशल ड्रिंक आहे, तुम्हाला कसं वाटलं?